एवढी लय पुढे गेली.
आकर्षक आकर्षक असे साड्या आपण दरवर्षी लकी ड्रॉच्या स्वरूपात सर्व महिलांना देत असतो.
आणि या लकी ड्रॉ साठी ज्या आकर्षक साड्या आहेत त्यासाठी सौजन्य लाभलं आहे ते सौ सुवर्णा राजेंद्र शेलार. आणि खरंच आपण इथे लकी ड्रॉ साठी आकर्षक साड्या देणार आहेत. तर सर्व महिलांना विनंती आहे की लकी हळदी कुंकू संपल्यानंतर आपण सर्वांनी इथे स्थानापन्न व्हायचं आहे. चहा नाश्त्याची सोय मंडळातर्फे करण्यात आलेली आहे. आणि तदनंतर आपण लकी ड्रॉ साठी नावं जाहीर करणार आहे. तर सर्व महिलांना विनंती आहे की आपण आपली नावं इथे सर्वांनी नोंद करायची आहेत.
चल की.
सर्व महिलांनी आपली नावं द्यायची आहेत. लकी ड्रॉ साठी सर्वांनी आपली नावं द्यायची आहेत.
मग जा की.
सौ सोनाली विजय शेलार यांच्याकडे सर्वांनी आपली नावं द्यायची आहेत. आपण लकी ड्रॉ साठी ती नावं आपण यूज करणार वापरणार आहे. तर विभागातील पंचक्रोशीतील सर्व महिला ज्या आज इथे उपस्थित राहिल्यात, खरंच मंडळातर्फे पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत.
वेलीच्या बागेत पोपट आलाय गमतीला, दीपक भरतरांचं नाव घेते सवासणींच्या पंक्तीला.
कृपया सर्वांनी नावं दिलेत का आपली याची एकदा खात्री करायची आहे किंवा मंदिरामध्ये परत एकदा आमच्याशी संपर्क साधायचा आहे. ज्या महिला इथे उपस्थित आहेत हळदी कुंकवासाठी त्यांनी आपली नावं मंडळाच्या सभासदांकडे द्यायची आहेत. ही नावं आपण लकी ड्रॉ साठी वापरणार आहे.
त्या मी सख्या बहिणी. ती राजूची आई सोबाची, ती मोठी आमची बहीण सगळ्यात.
वहिनी, आता तुम्ही गेलं तर माझा व्हिडिओ कोण काढणार मग?
चौघी बहिणी. आम्ही भुशेटवाडीत.
आपण गेलो ना तर मग आता सगळी अशी आधी मध्ये कोण पण जात या उठून.
आम्ही भुशेटवाडीत. कुठले तेच यार. गोकळात एक आहे.
कोमल, कोमल, ती उठ, तिला उठू द्या, मग ती आली की मग आपण जाऊ.
गोकळात एक, दस्तांमध्ये एक आणि बागेतली एक आणि
कोमल, नंतर माझा व्हिडिओ काढ.
घुटण्यात आहे. नाही बघितली होय.
सर्वांसाठी, महिलांसाठी आपणा सर्वांना माहिती आहे की नवतरुण मित्र मंडळ मिरगाव मुंबई, ग्रामस्थ मंडळ मिरगाव चापेर यांच्या वतीनं महिलांसाठी लकी ड्रॉ या ठिकाणी आता साडी बक्षीस मिळणार आहे.
आता लग्नात जमली तर आणि कुठं कुठं गेली त्याचा हिसाब आहे का? आली आहे गावाला तुझी बहीण?
सर्व महिलांनी आपापल्या नावाची नोंद करायची आहे.
गावात आली आहे? आली आहे.
शैलेशजी यांच्याकडे आपली आपली नावं कोण बाकी असेल तर सर्वांनी.
सासरे कोमल सासर हौशी. वामनरावांचं नाव घेते आमच्या मिरगावच्या यात्रेच्या दिवशी. हॅलो, आज हा यात्रेनिमित्त सोहळा हळदी कुंकू साजरा करण्यात आलेला आहे. तरी सर्व महिलांनी प्लीज 2च मिनिटं फक्त शांत राहा.
जाऊया का आपण चौघी जणी?
हळदी कुंकू चालूच राहील, परंतु शांत. बघा माझ्या माहेरचं किती सुंदर कुंकू किती छान वातावरण आणि त्या वातावरणाला सत्संगरूपी महोत्सवी खूपच सुंदर, खूप सुंदर.
नाही, कोण पण कसं पण जात या. हा.
एवढा प्रत्येक वर्षी इतका आनंदी सोहळा वाटतो की हळदी कुंकू म्हटलं की आवर्जून मिरगावला यावं असं प्रत्येक माहेरवासनीला वाटतच असतो आणि आवडीनं त्या मिरगावला येतात आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये प्रेम भरभरलेलं असंच सगळीकडे प्रेम पसरत राहावं आणि हा प्रेमाचा साठा, अनमोल असा साठा सर्वांनी सर्वांच्या जवळ एकामेकाला वाटत राहावं, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आपण शेवटला जाऊ मला काय माझ्या हात मोडायचा.
काकी कोमल. हा हा, फोटो फोटो.
ठेवा ठेवा.
ते हिरो बिरो
म्हणून मला कसली काय मला काय नाही मला नाही.
वरमायला.
नाही बाई, मी रात्री मला कामावर जायचं. आता आपण बघून जाऊया बोललीस ना. आता जाणार का तुम्ही थांबणार आहे, बसणार आहे? त्या बसत असल्या तर बसणार. त्यांना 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 आज आहे ना, मग त्यांना चपात्या त्यांना चपात्या लागणार आज राहिला तेवढं तिथं. आणि इथं पीठ मळून आणलं तिकडे हॉटेलवर इथनं चपात्या घालून तिकडे न्यायचं आहे. काय नाही आणि हे बघ, सगळे बायका आल्या त्या इकडे, सगळं सगळं आलीच ना. आईस्क्रीम पाहिजे. नाही अजून. आईस्क्रीम पाहिजे. अजून या उठल्याच नाही का? आम्ही नाही उठलो. या बसल्यात आहे त्या, उठत्यात आहे त्या. हा वजन पण कमी आहे. लय माझं पाय दुखतोय.
आइए.
आता सगळ्या बायकांनी असल्या बायका बाहेर काढल्या नाही ना. आता असं नाही की लग्न कार्यात.
हा बोला की.
कृपया शांतता राखायची आहे प्लीज.
हा ना, थांब ना जरा.
आपण सर्व महिलांसाठी पंचक्रोशीतील एक गट असा केलेला आहे. एक गावातील महिलांसाठी 2 गट आणि माहेरवासिनीसाठी असे 4 गट केलेले आहेत. तर प्रत्येक गटामधून एका एका महिलेचं आपण नाव घेणार आहे. लकी ड्रॉ मध्ये ज्यांचं नाव येईल आणि ती महिला जर का इथे असेल तरच त्यांना ते साडी भेटणार आहे, अन्यथा आपण दुसरं नाव घेणार आहे.
कधी नाही लागत
त्यामुळे सर्वांना विनंती, आपण इथे बसून घ्यायचंय. पहिला गट आपण घेणार आहे माहेरवासिनीसाठी.
त्यामध्ये हात मोडायचा असेल. असं येडं करत असतं बाळा.
आपण पंचक्रोशीमधील पहिला गट घेणार आहे आणि आपल्या गावची लाडकी लेक विद्या राकेश शेलार ही एक चिठ्ठी काढेल. सर्वांनी खरंच मनातून प्रार्थना करायची की माझं नाव येऊ दे. आकर्षक असे आपण साड्या इथे देणार आहे आणि बघूया कोणाचं भाग्य उजळतंय या पंचक्रोशीमध्ये.
ए बाळा हलू नकोस ना. अरे शिवाय गप्प ना बाळा, हलू नकोस ना. मूर्ख आहेस. माझा हात हलतोय बघ शिवाय, असं करू नकोस. माझा हात दुखायला लागला बाळा.
पंचक्रोशीमधील महिलांनी कृपया एकदा हात वर करायचा, कृपया प्लीज. पंचक्रोशीतील महिला कोण कोण इथे उपस्थित आहेत?
पंचकृषी म्हणजे कशात? पंचकृषी म्हणजे काय?
आणि पहिल्या गटातून ज्यांचं नाव या लकी ड्रॉ साठी आलेलं आहे ते आहेत सौ प्रतिभा सुनील देसाई राममाळा. आहेत का उपस्थित?
पंचकृषी.
कृपया पुढे यायचं आहे. त्यांच्यासाठी सर्वांनी मिळून टाळ्या एकदा वाजवायच्या आहेत. या लकी ड्रॉ साठी पंचक्रोशीतील महिलांमधील प्रतिभा सुनील देसाई यांना आपण एक आकर्षक बक्षीस देणार आहे. कृपया त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
ए तोंड बंद कर. पप्पाची साडी अजिबात चांगली नाही बाळा. आहेत का? माझा हात मोडायला आला तो माझ्याकडे. सगळं दाखवू सकाळ.
आणि या सर्व बक्षिसे
कोण आहे?
आपण या सर्व बक्षिसे 9:30 वाजता आपण बक्षीस वितरण समारंभावेळी देणार आहे.
कुठं दिसले पण नाही तर.
पुढील गट आहे माहेरवाशी. हॅलो बाजू नाव सांग. प्रणव सुरेश शेलार, पराग सुरेश शेलार माहेरवाशिनीमधून आपण हा दुसरा गट याच्यातून एक चिठ्ठी काढणार आहे. बघूया पराग कोणाची चिठ्ठी काढतोय. उपस्थितांसाठीच एक पारितोषिक असणार आहे.
आणि माहेरवाशिनींमध्ये सौ शिल्पा रामचंद्र सूर्यवंशी यांना हे आकर्षक बक्षीस भेटलेलं आहे. कृपया टाळ्या वाजवायच्या आहेत. पुढे यायचं आहे आपण. सौ शिल्पा रामचंद्र सूर्यवंशी शिरळ, पुढे यायचं आहे आपण.
आलं ना.
घेते हा थांब की बाळा.
आपण गावातील महिलांसाठी दोन गट बनवलेले आहेत.
हा बाळा, हा लोटस नाही बाळा, ते दुसरं काहीतरी फुल आहे ते.
दरवर्षीप्रमाणे गावातील साठी आपण दोन गट आहेत, तर ते आता आपण गावातील महिलांसाठी आकर्षक चिठ्ठ्या काढणार आहे.
मला वाटतं लोटस आहे. नाही, लोटस तुझं फुल आहे, लोटस नाही बाळा. तुला काय म्हणायचं का? मामीला मामी हुशार आहे, मामी हुशार आहे बघ, 95% पडले मामीने.
काय बोलतात?
मामीला विचार, मामीला तुला काय बोलायचं ते.
अगं थांब, माझं नाव माहित आहे मला.
मला पण नाहीत ना माहिती काय, तो लोटस म्हणतोय.
लोटसच म्हणायचं.
गावातील महिलांसाठी आपण हा गट घेतोय आणि शिवान शैलेश शेलार, बघूया कोणाचं नाव काढतो की आपल्या मम्मीचं नाव घेतोय. गावातील दोन गट आहेत, त्यातील हा दुसरा गट आपण घेणार आहे. बघूया यामध्ये शिवांश कोणाचं नाव काढतोय.
अगं कशाला काढलीस?
आणि या गटामध्ये शांताबाई किसन शेलार यांचं नाव आलेलं आहे. का शांताबाई किसन शेलार उपस्थित नाहीत. आधीच आपण ठरवलं की ज्या उपस्थित असणार आहेत त्यांनाच पारितोषिक भेटणार आहे.
हा, मागच्या असं झालं होतं. आमच्या पहिला आई झालं, मग आमच्या काकू झालं, मग काकींचं झालं, असं काकीला
हा, काकूचं पण आलं.
तर अजून एका महिलेला चान्स भेटणार आहे.
पण
दोन तीन वेळा आलं.
एकदा यांच्या काकी येऊन गेल्या, खाली गेलेली नाव.
काय काहींची इच्छा नाही होतो यायची. आता काकू पण आमच्या कधी येत नाही वरती, आई सुद्धा येत नाही त्यांना, आणि पण आता तेव्हापासून नाही कधी.
हा, त्याच्यामुळं.
रंजना अंकुश शेलार,
हा, त्या पण नाहीत बघा.
रंजना अंकुश शेलार आहेत का? नाही. उपस्थितांसाठी ते पारितोषिक असणार आहे. दोन नावं उपस्थित आहेत, त्यामुळे तिसरं नाव आपण घेणार आहे.
नाही येतच नाही ते.
नवती आले.
हौसाबाई चंद्रकांत कदम,
मग त्यांची नावच घ्यायची ना, हाय त्यांचीच घ्यायची नाव.
हौसाबाई चंद्रकांत कदम.
काकींना राग येतो या गोष्टीचा. पण काय काहींची इच्छा नाही होत एका एकदा ते झालं.
नाही येत जास्त करून.
माझी तर आईपासून मंदिरात सुद्धा आली नाही अजूनपर्यंत.
शिवाय पुढचं नाव कोणाचं काढतो पाहूया.
काकू पण आमच्या मंदिरात नाही तेव्हापासून मंदिरात आमची आली सुद्धा नाही.
कशाला?
आई काकू पण नाही आली अजूनपर्यंत.
हा, तेच तर.
म्हणजे इथं जाती, इथं येते, परत इथनं सरळ खाली जाते. मंदिरात दोघी पण येत नाहीत.
हौसाबाई शंकर शेलार.
तेच ना, सगळं गेल्यावर.
शेवटी आपण ज्याच्यासाठी करतोय तोच असताना काय आहे.
तेच ना.
4 नंबर मध्ये एकही नाही, 4 लकी ड्रॉ लागले होते, 5वा लकी ड्रॉ आहे. कृपया टाळ्या वाजवल्या एकदा सर्वांनी. टाळ्या वाजवल्या तर तुमचा नंबर परत येणार आहे.
आमचं
विजेता भाग्यवान असणार आहे, कारण 5वा नंबर आहे. 5वी चिठ्ठीला आपण बक्षीस देतोय का पाहूया. निर्मला लक्ष्मण शेलार.
मागच्या पण त्याच लागले होते ना मागच्या बहुतेक.
अरे
निर्मला लक्ष्मण शेलार.
नाही, माझी आई आहे वाटत.
मग काय तुझीच आहे.
नाही पण माझी पण आई नसती.
5 शिवांश काय बक्षीस द्यायला मागत नाही. आपण दुसरं नाव घेऊया. बघूया प्रिन्स येतोय का पारितोषिक. 5 चिठ्ठ्यांमध्ये कोणी उपस्थित नाही.
नाही येत काय घेऊन येत नाही तर मग त्या हाय त्यांचीच घ्या ना इथे नाव. उपस्थित त्यांचीच नाव फक्त घ्यायची तर.
जाऊ दे, नको असं समजेल तरी कोणाकोणाचं येतंय.
निर्मला आनंदा शेलार, कृपया आपण पुढे यायचं आहे.
मागच्या पण त्यांनाच लागले होते.
निर्मला आनंदा शेलार
माझा हा पण ओढत आला.
आहे,
आहेत आहेत ते आता.
आपण पुढे यायचं आहे.
मेरेगावकर आहेत का अजून?
आता सर्वात मोठा लकी ड्रॉ आहे.
आम्ही ऐकलं.
आता सर्वात मोठा लकी ड्रॉ गावातील सर्व महिलांसाठी असणार आहे.
कधीच लागत नाही.
गावातील सर्व महिलांसाठी हा असणार आहे. दुसरा गट आहे आणि नाव
तयारीत राहते का?
उठायला पटकन का साडी भेटली की.
सांगायचं आहे विभावरी गणेश शेलार. बघूया कोणाचं नाव काढते. विभावरी हुशार आहे, शोधून चिठ्ठी उचलली तिने. कोणाचं नाव असेल माहिती आहे कोणाला? असं वाटतंय माझं नाव असेल. विभावरीने कोणाचं नाव काढले?
काही एवढं नाही.
दोन चार व्यक्ती जर का त्या उपस्थित नसतील तर परत एकदा आपण नंबर काढणार आहे. किंवा तुम्ही सौ कासाबाई तानाजी शेलार आहेत का? आहेत आहेत आहेत. पुढच्या त्या रांगेत बसल्यात. कासाबाई तानाजी शेलार या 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 एकदा टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी सर्वांनी.
तुम्ही पुढे चला असेलच म्हणजे.
या पुढे यायचं आपल्याला. या या.
हे सर्व पारितोषिक आपण 9:30 वाजता सर्व बक्षिसे वितरण करणार आहे. तर मी विनंती करतो की मंडळाचे सल्लागार प्रकाशजी शेलार आपण या कार्यक्रमाचा समारोप करायचा आहे.
सगळी बाप पाहायला कशी.
त्याचप्रमाणे मंडळाच्या
हळदी कुंकूसाठी सौजन्य वंदना विजय शेलार. लहान मुले स्पर्धा सौजन्य आहे राजेंद्र कोंडी. सौजन्य रवींद्रजी कदम यांचा सत्कार वसंत अंबाजी शेलार करतील. 40+ खेळाडू सौजन्य प्रज्योत ठीक यांचा सौजन्य आहे. यूट्यूब सौजन्य अरुणजी सावंत, शैलेशजी शेलार, भाग्यवंतजी शेलार, योगेशजी शेलार. सर्वांनी पुढे यायचं आहे. आपल्या मंडळाचे सल्लागार रमेशजी शेलार यांच्या हस्ते त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. अरुणजी सावंत, शैलेशजी शेलार, भाग्यवंतजी शेलार, योगेशजी शेलार. शैलेशजी शेलार यांचा सत्कार या ठिकाणी वामनजी देसाई करतायत. उदयोन्मुख खेळाडू पल्लवी शेलार यांचा सत्कार मंडळाचे माजी अध्यक्ष राजेंद्रजी शेलार यांनी करावा. पल्लवी.
पल्ली कुठे गेली?
संकेश. शिवांजली शेलार. सामनावीर टी शर्ट सौजन्य सोहेल मुल्ला काडोली. अंतिम सामना सामनावीर सौजन्य संदीप मनोहर शेलार.
हा, हे श्रीरंग कदम यांच्या हस्ते. श्रीरंग कदम. पाणी सौजन्य विजय धोंडीबा शेलार.
टीम सुजीत फायटर्स. गेले 3 वर्ष ही टीम मेहनत घेत होती चॅम्पियन बनण्यासाठी आणि ह्या वर्षी हे स्वप्न पूर्ण झालं. खूप खूप अभिनंदन. चला, प्रथमेश शेलार यांच्या हाताकडे ट्रॉफी दिलेली आहे. सेलिब्रेशन बघा, क्या बात आहे. चला.
श्री गणनायको गजमुखो मोरेश्वर सिद्धितः बल्लाळ विनायक चिंतामणी गिरिजात्मज सुरगुरु विघ्नेश्वर वामराजन संस्थितो गणपती
किसी बादशाह ने अपनी मुमताज के लिए बनवाया था संगे मरमर का ताजमहल.
बोलो महादेव महाकाल की.